Good evening all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर एक नवीन जी आर आलेला आहे, तो जी आर आपण बघणार आहे की काय त्या जी आर मध्ये बदल आहे, कारण जी आर तोच आहे पण त्यामध्ये थोडा बदलाव केला आहे, तोच आपण बदलाव बघणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगते की टीईटीच्या आपल्या बॅचेस सुरू झालेल्या आहे, त्याची फी आपण फक्त पंधराशे रुपये ठेवली आहे, कारण दहा नोव्हेंबरला पेपर असल्यामुळे. तर माफक स्वरूपाची फीज आहे, होतकरू मुलांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, कॅन्डिडेट पर्यंत पोहोचलो पाहिजे. तर तुम्हाला तुमच्या दिनचर्यामधून थोडा वेळ काढून क्लास जॉईन करा किंवा तुम्ही बुक्स देखील बोलवू शकता. तसेच आपले बुक्सचे देखील कुठले बुक्स वापरले पाहिजे याचा देखील व्हिडिओ युट्यूबला आहे. तुम्ही एकदा चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला समजेल की आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतात. ओके, आता आपल्याला जी आर जर बघायचा असेल तर तो जी आर आपण पाहून घेऊ की काय म्हणतोय जी आर. ओके, चला तर मी तुम्हाला जी आर सांगते आहे की जी आर आपला जो दिलेला आहे पहिले आपल्याला विषय माहित करून घ्यावा लागेल. ओके, विषय जर बघितला तर अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करावीच लागेल. ओके, उत्तीर्ण होणे हे अनिवार्य आहे, हा विषय दिलेला आहे. मागे जे सांगितलं होतं अनुकंपा तत्वावर म्हणजे काय, काही ऍक्सिडेंटल केसमध्ये जेव्हा काही ऍक्सिडेंट झालेला वगैरे असेल तर त्यांच्या पाल्य त्यांच्या जागेवर लागलेले आहे, शिक्षक म्हणून ते रुजू आहेत आता सुद्धा, पण त्यांना जे आहे टीईटी परीक्षा जी आहे ती पास करावी लागेल, उत्तीर्ण करणे अनिवार्य त्यांना सांगितलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे तेवीस सप्टेंबरला जाहिरात आहे. तर तुम्ही बघू शकता खाली रेफरन्स दिले आहे, महत्वाचे जे मुद्दे आहेत ते आपण कव्हर करू. ओके, महत्वाचे मुद्दे आता बघा काय सांगितलं आहे शासन शुद्ध शुद्धीपत्रक मध्ये काय सांगितलंय याच्यामध्ये जे पाहिलं तर तुम्ही बघणार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस मधील परिच्छेद क्रमांक दोन मधील तीन वर्षाच्या कालावधीत याऐवजी पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हे करण्यात आलेलं आहे. परिच्छेद क्रमांक तीन मधील तीन वर्षाच्या आत याऐवजी पाच वर्षाचा कालावधी आपल्याला दिलेला आहे, म्हणजे पाच वर्षाच्या आधी पाच वर्षाच्या आधी तुम्हाला ही टीईटी परीक्षा पास करावी लागेल. जे अनुकंपा तत्वावर लागलेले आहे त्यांच्यासाठीच ही बातमी आहे आणि त्यांना जे आहे आता टीईटीचा अभ्यास करावा लागेल, त्यांना सुद्धा टीईटीचा फॉर्म भरावा लागेल आणि तुम्ही ते त्याचं तुम्हाला स्टडी करून ही परीक्षा दोन हजार आता एक दोन हजार चोवीस मध्ये होत आहे, कारण दोन हजार एकवीस नंतर आता डिरेक्टली चोवीस मध्ये होत आहे, परत कधी घेईल आयोग ते तुम्हाला ते माहिती नाही. त्यासाठी तुम्हाला हे जे आहे पाच वर्षाचा कालावधी दिला आहे, त्यामध्ये आयोग परीक्षा घेऊ का केव्हा होईल ते सांगता येत नाही. तर तुम्हाला जो कोणी अनुकंपा तत्वावर लागलेला आहे त्यांना या वर्षी टीईटीचा फॉर्म भरायचा आहे आणि ही परीक्षा उत्तीर्ण करायची आहे. ओके, पुढे तुम्ही नोटीस बघू शकता. मी डिरेक्टली तुम्हाला पीडीएफच दाखवली आहे, तुम्ही पीडीएफ देखील रीड करू शकता. महत्वाचे जे आहे ते मी तुम्हाला इथे गोष्ट सांगितलेली आहे. ओके, तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मला तुमच्यासाठी नवनवीन अशा गोष्टी घेऊन याव्या लागतात की जे काही अपडेट असेल तुम्हाला ती सांगावी लागते. तर त्यांना मी ते एकच न्यूज सांगेल की आता जे आहे या संधीचं तुम्ही सोनं करू शकता, कारण दोन हजार एकवीस नंतर दोन हजार चोवीस मध्ये टीईटीची परीक्षा घेण्यात येत आहे. तसंच डबल ओ अकॅडमी तुम्हाला पंधराशे मध्ये कोर्स देतो, तर तुम्ही याचा देखील लाभ घेऊ शकता. ओके, आणि thank you so much. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा नक्की.